नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Chav Ani Barach Kahi. गेले बरेच दिवस माझे व्हिडिओज येत नव्हते, त्याचं कारण तुम्हाला कळालंच असेल की आमच्याकडे आहे गोड बातमी. आणि मला तुम्हाला हे सांगताना, तुमच्यासोबत शेअर करताना अतिशय आनंद होतोय की लवकरच आपल्या कुटुंबामध्ये एक छोटासा पाहुणा येणार आहे. तर मग आजचा व्हिडिओमध्ये आपण माझं Dohale Jevan, आपला ओटीभरण समारंभ कसा झाला ते बघणार आहोत. तर मग घरातलं सगळं आवरून, म्हणजे सक संध्याकाळी आपला कार्यक्रम होता, तर मग सकाळपासून सगळी तयारी आणि आवरावर चाललेली. आणि आता आम्ही निघालो आहोत हॉलवरती. आणि मी दोन दिवस आधीच मम्मीकडे आलेली तयारीसाठी आणि मम्मीच्या इथून आम्ही सगळे निघालो आहोत. बाकी पाहुणे मागून येत आहेत आणि दीपक आणि माझे सासू सासरे देखील तिकडून निघालेले आहेत. मी घरात त्या देवांना नमस्कार केला, पप्पांना नमस्कार केला. त्यानंतर आम्ही आलो हॉलमध्ये आणि ते आल्या आल्या समोर मस्त असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि एंट्रन्स बघा आपला किती सुंदर आहे आणि आल्या आल्या समोरच इथे आपले आहेत गणपती बाप्पा. तर आम्ही दोघांनी मिळून गणपती बाप्पाला नमस्कार केला, आशीर्वाद घेतला. आम्ही हॉलवर पोहोचताच मागून लगेच हे आणि माझे सासू सासरे देखील आले. त्यानंतर मग हॉलवर थोडीफार तयारी चालली होती, अजून आपला कार्यक्रम सुरू व्हायला वेळ होता. त्यानंतर मग इथे ही आहे माझी लहानपणापासूनची भातुकली, म्हणजे मी बरीच वर्ष ती जपून ठेवलेली. तर ती आता इथे आम्ही मांडत आहोत, म्हणजे मम्मी आणि ऋषाली इथे ते मांडत आहे. त्यानंतर मग इथे फराळ, परत मिठाई, ड्रायफ्रूट अशा गोष्टी देखील इथे मांडतोय आम्ही. तर हे सगळं होईपर्यंत आम्ही दोघं निघालो बाजूला, फोटोग्राफर दादा आले होते. तर मग आमचं काही फोटोशूट करायचं होतं, तर ते करण्यासाठी आम्ही दोघं थोडं हॉलच्या बाजूला आलेलो, कारण आपला प्रोग्राम सुरू व्हायला देखील वेळ होता. तर म्हटलं तोपर्यंत आपलं फोटोशूट करून घ्यावं. इथे किती मस्त वातावरण आणि बॅकग्राऊंड आहे बघा. आणि हे सगळे फुलांचे दागिने आणि साडी वगैरेमध्ये मला खूप जडजड झालेलं, पण म्हटलं अशी तयारी आपली काही परत परत होत नाही, त्यामुळे मग मी सुद्धा काही व्हिडिओज, रील्स काढून घेतले आणि फोटोज वगैरे आमचे क्लिक झाले. त्यातले मी इथे थोडेफार काही फोटो तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर मग हे आवरून आम्ही निघालो पुन्हा हॉलकडे, म्हणजे इथे बाजूलाच आम्ही आलेलो फोटोशूटसाठी. आणि मग आम्ही लगेचच हॉलवरती गेलो आणि मग इथे आल्या आल्या आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
दोन मनांच्या हसल्या आशा, आल्या गुलाबी रेषा, अजून एक जीव होणार आता, आता अजून एक जीव येणार आता, आता तुझ्या माझ्या प्रेमासाठी हो, तुझ्या माझ्या जन्मासाठी हो, बाळाची ही चाहूल माझ्या प्रेमासाठी.
ओ, तुझ्या माझ्या जन्मासाठी ओ, बाळाची ही चाहूल म्हणते आई, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा, बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा.
चिमुकला साजिरा, मन फुलातल्या कळीतरी गोजिरा.
श्वास तू गंध मी रेश. आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल इवलं पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कुणी येणार ग, फुलणार ग.
आणि अशा प्रकारे मस्त आमची एंट्री झाली आणि इथे सुद्धा आमचे काही फोटोज घेण्यात आले. त्यानंतर मग आता लवकरच आपल्या प्रोग्रामला सुरुवात होणार आहे आणि मला स्वतःला तर जास्त काही व्हिडिओ नाही घेता आले, पण जसे जसे आणि जे जे व्हिडिओ काढले गेलेले आहेत ते सगळे मी तसेच्या तसे तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे.
स्वागतम सुस्वागतम. नथानिल्स ग्रुपतर्फे मी सौ लीना विचारे आपणा सर्वांचे तर्फे हार्दिक स्वागत करते. आज आपण सगळेजण नेहाच्या डोहाळ जेवणासाठी जमलेलो आहोत. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात विघ्नहर्त्या गजाननाला वंदून करूया. तर सादर करीत आहोत गजानना श्री गणराया.
आधी बंधू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया.
भरलंय ताट, आशीर्वादाच्या पायघड्यांनी सुशोभित सारी पाऊल वाट. शुभेच्छांना संगे घेऊन आपतेष्ट आणि मैत्रिणी आले सगळे सोयरे आणि साऱ्या काकी, मामी, मावशा आणि बहिणी. सुखावली नखशिखांत आमची फुलराणी, आमची नेहा, आपली नेहा.
आता मी नेहाच्या सासूबाईंना आणि आईला विनंती करते, त्यांनी येऊन ओटी भरायचा प्रोग्राम थोडा चालू करावा. पहिले त्या दोघी ओटी भरून घेतील, मग
इथे सगळ्यात पहिले माझ्या मम्मीने आणि सासूबाईंनी ओटी भरली. त्यानंतर मग आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. या ग चलानो आता डोहाळ फुलीचा झुला सजवूया, चंपा चमेलीचा मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळांनी लगडली, हिला पदराच्या मातीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली. येणार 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 घरी एक येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
कसे लागले डोहाळे, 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 सांग हळूच कानात, गुज कानात सांगता सून झाली गोरी मोरी, सांगू कसे सासूबाई लाज वाटते हो भारी. लागले डोहाळे सांग हळूच कानात, सांग सुन बाई, सांग सासूच्या कानात, काय खावेसे वाटते आंबट की गोड गोड, लेकी सारखी तू माझ्या पुरवीन सारे कोड. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे.
नव्याने होणारे बाबाही प्रेग्नन्सीच्या काळातील सर्व माहिती जाणून घेतात व आपल्या पत्नीची व्यवस्थित काळजी घेतात. त्यांनाही तेवढीच उत्सुकता असतेच की. तर आपण आता दीपकच्या मनातील भावना जाणून घेऊया आपल्या पुढच्या परफॉर्मन्स मधून.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग.
एकमेकांच्या आवडीनिवडी, सवयी आता दोघांनाही माहीत झाल्या असतील. लव्ह मॅरेज असलं तरी तर एकत्र राहिल्याशिवाय एकमेकांच्या सवयी काही माहिती होत नाही. आता घरी लवकरच बाळ येणार आहे आणि येताना ते आईबाबांसाठी नवीन जबाबदाऱ्या घेऊन येणार आहे. घरातलं सगळं रुटीन आता बदलून जाणार आहे. आणि घरच्यांनी सांगायचंय बरं का, बरोबर उत्तर आहे. सासूबाई कुठे गेल्या? बघा, सांगा बरोबर उत्तर देता येत की नाही. आणि टाळ्या व्हायला पाहिजे प्रत्येक आन्सर नंतर. जर तुमचा दीपक असं आन्सर असेल तर ब्ल्यू बलून वर करायचं, नेहा असेल तर पिंक. कोण पहिले सॉरी म्हणतो? ए तिकडून दीपक येतोय, पण या दोघांनी बघा, दोन्ही म्हणजे दोघं कसे सॉरी म्हणाल? काय
हा, कधी पहिले ते, कधी पहिले मी.
म्हणून दोघं पण आता त्यांनी बघा तिकडून टाकताय, असं फिरवतात म्हणून सांगतात ते. म्हणजे कोणाला जास्त राग येतो? नाही येत राग? अरे वा, असं फार रेअर आहे आजकाल सगळ्या मुलांना. सोशल मीडिया ना आपल्या एक लाईफचा आयु एक अविभाज्य घटक बनलाय, लागतच असतो. तर असं वाटत तुम्हाला चुकीची इन्फॉर्मेशन आहे बघा, इथे दोघांनी पण दीपक म्हणून लिहिलंय. आता आपल्या कोरोना काळापासून वाटतंय ती करते, व्हेरी गुड आहे. असं तर फार कमी बघायला मिळतं. दोघांमध्ये फिरायला जास्त कोणाला आवडतं? दोघांनाही आवडतं. आता बाळ होणं म्हटल्यावर ना एक काहीतरी मनात असतं की मुलगा झाला तर मला हे नाव ठेवायचं आहे किंवा मुलगी झाली तर एक कधी कधी असं एक ड्रीम नेम असतं की आपल्या बाळाचं आपण असं नाव ठेवूया. तर दोघांपैकी कोणी पहिलं नाव सजेस्ट केलंय का की आपण काहीतरी नाव ठेवूया? अच्छा, ती त्यांनी त्यांनी नाही, स्वतः विसरले बघते, तुला लक्षात आहे. नाव नाव सुचून पण ते फक्तच लाड करणारे, तू शिस्त लावायची आहे. बाळाचे जास्त फोटो कोण काढणार? आई काढणार, बरोबर. आई जास्त वेळ असणार ना, बरोबर. बाळासाठी जास्ती शॉपिंग कोण करणार? अच्छा, त्यांनी पहिले स्वतःच केलं मग तुझं केलं. हा, आणि आई करणार आहे, आईने सांगितलं इथे बाळाची. आता असं होतं ना की आपल्यासाठी दिवस रात्रीचं शेड्यूल आहे, पण बाळासाठी असं काही नसतं. ते कधी झोपतं कधी उठतं. आणि कधी कधी असं होतं की बाळ दिवसभर झोपलेलं असतं आणि रात्री टक्क जागा असतं खेळण्यासाठी. तर अशा वेळेला दिवसभर काम करून थकलेले आई बाबांपैकी कोण जागून बाळाशी खेळणार आहे? दोघंही घेणार, म्हणजे आलटून पालटून ड्युट्या लावून घेणार दोन दोन तासाच्या. फार छान हा, फार तुम्ही दोघांचं एकदम मस्त जुळून येते सर्व. बाळ पहिलं काय म्हणणार, आई म्हणणार का बाबा म्हणणार? दोन्ही कसं म्हणेल, काहीतरी एकच म्हणणार. बाबा म्हणणार आहे, दोघांनी सेम आन्सर दिले. हॅलो, दीपकची अशी कुठली क्वालिटी आहे जी तुला वाटतं की बाळामध्ये यायला पाहिजे, आणि कुठला असा गुण आहे अरे यार नको बाबा ह्याच्यात ह्याच्यात आहे आता बाळामध्ये पण तो नको, असं काय आहे?
अं, गुण म्हणजे समजूतदारपणा आणि नको म्हणजे असं काही सुचत नाही आता. मोबाईल जास्त बघणं हे.
समजूतदारपणा दीपकचा बाळात यावा. आणि मोबाईल तर काय तू सांगू नको, सगळी मुलं बघणारच आता बाळा. नेहाची अशी कुठली क्वालिटी आहे जी तुम्हाला वाटतं बाळामध्ये यायला पाहिजे आणि कुठली अशी वाटते की नको यायला?
बाळाने ॲक्च्युली बुद्धी त्याची चलाख असावी आणि पुस्तक वाचन त्याने जास्त करावं.
आवड असावी. Thank you, खूप छान उत्तरं दिली दोघांनी स्पॉन्टेनियस, आणि खरंच दोघं एकमेकांना अगदी अनुरूप आहात. खूपच छान सगळ्यांचे गुण जुळतात ते तुमचे. Thank you. आता इथे बसून घ्या, आपण पुढचा परफॉर्मन्स घेऊया.
छानच आहे एकदम. दोघांचे प्रयत्न हा?
हे थोडं खाली घ्याल कोणतरी.
दोघांचे प्रयत्न सारखे झाले.
ते पेढा.
ते सरळ येत नाही ना, असं कळत नाही.
तुझं चांद हवा की चांदणी, तुझं कृष्ण हवा की रुक्मिणी. चांद हवा की चांदणी, तुझं कृष्ण हवा की रुक्मिणी, हवास राजा की राणी, तुझं गीत हवा. हळू झुलवा झुला सख्यानो, हळूहळू झुलवा झुला.
केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार येणार येणार.
बायपण भारी र.
आम्ही सगळे आज भरपूर नाचलो. मी देखील मनसोक्त नाचले आणि माझी आजी म्हणजेच आपल्या होणाऱ्या बाळाची पणजी देखील आज पहिल्यांदा सगळ्यांसमोर नाचली भरपूर. त्यामुळे एकंदरच खूप मज्जा आली. त्यानंतर मग आपला प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही मस्त जेवण वगैरे केलं आणि जेवण करून आम्ही घराकडे आलो. घरी येईपर्यंत रात्री बराचच उशीर झालेला आणि इथे मी आपल्या कार्यक्रमाचे काही फोटो शेअर करते तुमच्यासोबत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.